लक्ष्मीनिवास मालिकेच्या येणाऱ्या आजच्या भागात आपल्याला असं बघायला मिळत आहे की आता सिद्धू भावनाची खूप विनंती करत असतो, परंतु भावना त्याला झिडकारते. त्याला म्हणते की तुम्ही गुन्हेगार आहात, तुम्ही मला फसवलेलं आहे, आजपासनं तुमचा आणि माझा काहीही संबंध नाही, असं म्हणून ती तिथून निघून जाते. हे सर्व गुपचूप जयंतने पाहिलेलं असतं. जयंत आता सिद्धूची मदत करायला पुढे आलेला असतो. जयंत म्हणतो की सिद्धू, तू काही काळजी करू नकोस, मी भावनाताईला समजावून पुन्हा तुझी बायको म्हणून तिला राजी करायला तयार आहे. हे ऐकल्यावर मात्र सिद्धूला खूप आनंद होतो. जयंत आता आनंदीला फोन करून तिच्या आईबाबांची झालेली अवस्था सांगतो. त्यानंतर आता आनंदी सिद्धूला आणि भावनाला एकत्र तिच्या स्कूलला भेटायला बोलवते आहे. तिथं गेल्यानंतर आनंदी आईबाबांना पाहून खूप खुश होते आहे. ती आईबाबांना बॅडमिंटन खेळण्याचा आग्रह करते. सिद्धू आता पूर्वीसारखाच भावनाचा पाठलाग करत असतो आणि तिला त्याचं प्रेम किती आहे ते दाखवून देण्याचा प्रयत्न करत असतो. इकडे आता लक्ष्मी आणि घरातल्यांनी सुद्धा भावनाला आणि सिद्धूला एकत्र आणण्याची शपथच घेतलेली असते. त्याप्रमाणे आता लक्ष्मी आणि श्रीनिवासने मिळून सिद्धूला घरी जेवायला बोलवलेलं असतं आणि सगळ्यांनी मिळून भावनाला सिद्धूला प्रेमाने घास भरवण्याचा आग्रह केलेला असतो. या सगळ्या प्रकारामुळे आता भावनाच्या मनामध्ये पुन्हा सिद्धूबद्दलचं प्रेम जागृत होणार आहे आणि पुन्हा भावना सिद्धूची बायको म्हणून गाडेपाटलांच्या घरात जाणार आहे. हे पाहणं खूप रंजक ठरेल. इकडे आता लक्ष्मीवर एक खूप मोठं आभाळ कोसळणार आहे. श्रीनिवासने आता गॅरेज मालकांची डेड बॉडी शोधून काढलेली असते आणि त्याच गुन्ह्यामध्ये आता पोलीस श्रीनिवासलाच अटक करून घेऊन गेलेले असतात. त्यानंतर लक्ष्मीला हे जेव्हा कळतंय तेव्हा लक्ष्मी प्रचंड हादरलेली असते. स्वतःची मुलं मात्र म्हणत असतात की बाबांना काहीही अक्कल नाही आहे, त्यांनी हे सगळं कुरापती शोधायची काय गरज होती. सिद्धू, भावना आणि जयंत मात्र लक्ष्मीला आधार देण्याचा प्रयत्न करत असतात. काय आता श्रीनिवासला या सगळ्या पोलीस प्रकरणातून त्यांचे जावई म्हणजे सिद्धू आणि जयंत सुखरूप सोडवतील का हे पाहणं खूप रंजक ठरेल.